यानंतर बघूयात एक ब्रेकिंग बातमी येते. बीकेसी ट्रायडेंट हॉटेलमध्ये ठाकरे गटाची एक महत्त्वाची बैठक होत आहे. या बैठकीला uddhav thackeray, संजय राऊत, मिलिंद नार्वेकर उपस्थित आहेत. uddhav thackeray यांचे नेत्यांसोबत, आपल्या पक्षातील नेत्यांसोबत ही महत्त्वाची बैठक होते आहे. अचानक ही बैठक होताना आपल्याला पाहायला मिळते. कृष्णात पाटील आपल्या सोबत आहेत. कृष्णात, काय घडामोडी आहेत?
संदीप, विधान परिषदेचा निवडणूक निकाल हा लागल्यानंतर ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि विधानसभेमध्ये जो ठाकरे गटाचा उमेदवार आहे तो मिलिंद नार्वेकर यांच्या रूपाने निवडून आल्यानंतर ही बैठक ट्रायडंट बीकेसी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये संजय राऊत आहेत, uddhav thackeray आहेत, मिलिंद नार्वेकर आहे आणि इतर नेते देखील सहभागी झालेले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनं या बैठकीकडे पाहिलं जात आहे, कारण विधान परिषदेमध्ये मविआचा एक उमेदवार पडला असला तरी जी Congress ची मतं फुटलेली आहेत त्याबाबत चिंता व्यक्त केली जाते आणि त्यामुळे या बैठकीकडे एक वेगळ्या महत्व आहे हे दिसून येते.
अगदी कृष्णात, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 taas.